जय गणेश मंडळी. मंडळी मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय घराबाहेर कोळं नेमकं का लावला जातो, कोळं लावण्याची नक्की योग्य वेळ कोणती ते आज आपण पाहणार आहोत. आपल्या आधुनिक तंत्रज्ञानात कितीही विकसित झाले असले तरी अनेक अशा गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. आपले व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी पूर्वीच्या काळी लोक अशा काही गोष्टी करत असत ज्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घराच्या बाहेर राहील. अनेक लोक घरापुढे किंवा दुकानापुढे कोळं बांधतात. कोळं हे एक असं एक फळ आहे की प्राचीन काळी या फळाचा उपयोग यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी व्हायचा. अशी मान्यता आहे की हा कोळं सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये शोषून घेतो व आपल्या घराला, घरातील लोकांना कोणाचीही दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल किंवा एखादी बाधा उत्पन्न झाली असेल तर या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींना तो स्वतःमध्ये शोषून घेण्याची क्षमता या कोळ्यामध्ये आहे. मंडळी, कोळं खरेदी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोळं देठ असणारा असावा. कोळं आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून घ्यावा आणि आपल्या देवघरासमोर पाटावरती एखाद्या वस्त्रामध्ये ठेवून त्यावर कोळं ठेवावं आणि त्याच्या एका बाजूला अष्टगंधाने ओम आणि दुसऱ्या बाजूला कुंकवाच्या मदतीने स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर देठापासून ते बुडापर्यंत काजळाच्या मदतीने एक काळी रेष ओढायची आहे. हळद कुंकू अक्षदा वाहून, दिवा लावून, अगरबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांना, आपल्या कुलदेवतांना प्रार्थना करायची आहे की या कोळ्याच्या मदतीने आमच्या घराचे वाईट शक्तीपासून, नजर आणि दृष्ट लागण्यापासून रक्षण व्हावे. मंडळी, त्यानंतर हा कोळा घराबाहेर टांगायचा आहे. आता टांगताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोळा टांगल्यानंतर अगदी एका आठवड्यापासून तो सुद्धा खराब होतो. अशा वेळी घाबरून जाऊ नका. तुमच्या वास्तूमध्ये जी काही अशुभ किंवा नकारात्मक ऊर्जा, नजर किंवा बाधा ती सामावून घेण्याची क्षमता या कोळ्याची संपलेली आहे आणि म्हणून हा कोळा सडतो, त्यातून पाणी गळायला लागते. तेव्हा हा कोळा फेकून द्या, वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि पुन्हा नवीन कोळा आणून घराबाहेर लावायचा आहे. लक्षात ठेवा, असा खराब झालेला कोळा चुकूनही घरामध्ये आणायची तुम्ही चूक करू नका, कारण का यामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक गोष्टी साठलेल्या आहे. जर कोळा अशा प्रकारे सुरुवातीला खूप लवकर खराब झाला तर समजून जा की त्याचा तो योग्य वापर चालू आहे, त्याने त्याचे काम उत्तमरित्या सुरुवात केली आहे.
ही अशुभ ऊर्जा कुठेतरी लांब घराबाहेर फेकून द्यायची आणि आता नवीन कोळा जो तुम्ही आणला तो जास्त दिवस टिकलेला दिसला किंवा जर खूप काही जास्त नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल तर तो देखील तो खराब होईल. तेव्हा नव्याने कोळा टांगण्याची तसदी तुम्ही घेतलीच पाहिजे. मंडळी, एखाद्या घरातील वातावरण नीट झाले किंवा सकारात्मक ऊर्जा वाढीस लागली तर हा कोळा वर्षभर टिकून राहतो. शक्यतो हा कोळा शनिवारी लावण्याची आपल्याकडे पद्धत आहे. शनिवारी कोळा हा टांगायचा आहे. आता हा कोळा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तो नेहमी घराच्या किंवा तुमच्या दुकानाच्या बाहेर लावायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्याची नजर त्यावर पडली पाहिजे, बाहेरून येणारी व्यक्ती त्या कोळ्याच्या खालून आली पाहिजे. अशा प्रकारे तो लावायचा आहे आणि त्याची जागा निश्चित करायची आहे. आता असे का करायचे तर बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याला काही बाधा करणारी असेल, तिची नजर जर आपल्याला लागणारी असेल तर त्या सर्वांना घरामध्ये येण्याच्या आधी शोषून घेण्याचे काम हा कोळा करतो. मंडळी, आता तुम्हाला कळालंच असेल की कोळ्याचे काय फायदे, केव्हा लावायचा, केव्हा तो फेकून द्यायचा आणि ते फळ जास्त महाग पण नाही आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा तो शोषून घेण्याचं काम करतो. दाक्षिणात्यामध्ये तो फारच मोठ्या प्रमाणात कोळ्याचा वापर करतात. करून पहा. तूर्त आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.